भारत आणि पाकिस्तानचं युद्ध चालू आहे आणि आपल्याला भारत देशाला
पाहिजे, रॅलीमध्ये गोंधळ नाही झाला पाहिजे. देशभक्तीचे गीत त्या ठिकाणी लावण्यात येतील आणि ते पण आपली रॅली जी आहे त्या ठिकाणी शहीद झालेला आहे. त्याच्यासाठी आपण सर्वांनी दोन मिनिटाची श्रद्धांजली या ठिकाणी द्यायची आहे. सावधान.
चार वाजता ऑनलाईन बैठक आयोजित केली. त्या निमित्ताने असे आदेश देण्यात आले की आपण सर्व महाराष्ट्रामध्ये
त्या अनुषंगाने अतिशय कमी वेळामध्ये आपण बैठक या ठिकाणी बोलवलेली आहे आणि आत्ता आपली थोडे वेळाखाली त्या, त्या संदर्भात चर्चाही झाली. आता आपल्याला उद्या ज्या सूचना त्यामध्ये आपण सर्वांनी जे काही मोटरसायकल घेऊन यायच्या ते आपण सर्वांनी इथं आकडे दिलेले आहेत. परंतु आकडे दिलेत तर तुम्हाला जर समजा शंभर आणायच्या,
बोलले होते. बैठकीचा विषय काय होता, काय सांगाल आपण?
ज्या पद्धतीनं काही दिवसापासनं पाकिस्तानच्या कुरघोड्या या ठिकाणी चालू आहे, पाकिस्ताननी जे काही अतिरेकी पोसून ठेवलेले आहेत त्या अतिरेक्यांनी आपल्या भारतातील काश्मीरमध्ये पर्यटकांवरती हल्ला केला आणि आपले पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. त्यानंतर सुद्धा पाकिस्तानचे जे काही कुरापत आहे ते शांत होत नाहीये. म्हणून मी खरंच भारताचा नागरिक म्हणून मला खूप अभिमान आहे, ज्या पद्धतीनं भारताच्या सैनिकांनी पाकिस्तानला जे प्रतिउत्तर दिलेलं आहे त्यासाठी या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, शिवसेनेचे मुख्य नेते, यांनी आजच ऑनलाईनद्वारे आमची बैठक घेतली आणि पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये उद्या सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी पूर्ण राज्यामध्ये शिवसेनेतर्फे तिरंगा रॅलीचे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. उद्या सकाळी आठ वाजता जुना मोंढा टावर इथून रॅली निघणार आहे आणि रॉज कॉर्नर इथे रॅलीचं समारोपण आहे. तर मी नांदेड जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन करणार आहे की देशभक्तांसाठी, देशासाठी ही रॅली निघणार आहे. या रॅलीमध्ये सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं मी नम्र आव्हान या ठिकाणी करणार आहे. आणि खरंच आपल्याला कौतुक आहे, ज्या पद्धतीनं भारतातील जे काही आपले शहर सैनिक आहेत त्यांनी पाकिस्तानला मुंहतोड जबाब या ठिकाणी दिलेला आहे. यासाठी आपण त्यांचं मनोबल वाढवलं पाहिजे, आपण त्यांना समर्थन दिलं पाहिजे. यासाठी उद्याची रॅली या ठिकाणी निघणार आहे.
इथे बैठक आयोजित केलेली आहे. त्या निमित्ताने सांगू इच्छितो की मागच्या महिन्याखाली पलग्राम पल पहलगामा येथे जे अतिरेक्यांनी मोठा हल्ला केला भारत देशामध्ये आणि तिथं जे आपले माणसं पण सव्वीस माणसं मृत्युमुखी पडली आणि त्या त्याचा बदला घेण्यासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब तसेच गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आपले शिंदेसाहेब, अजित पवार साहेब यांच्या यांचा बदला घेण्यासाठी आज चार दिवसापासून भारत युद्ध करत आहे, पाकिस्तानला सडेतोड उत्तर देत आहे आणि त्यासाठी सैनिकाचं मग ताकद वाढण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी, सैनिकाला समर्थन देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे म मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी आज ऑनलाईन बैठक घेतली. सर्व पदाधिकारी, आमदार, खासदार महाराष्ट्राचे आणि त्यांच्या समर्थनासाठी उद्या मोठी रॅली नांदेड जिल्ह्यात जुना मोंढा येथून राज कॉर्नर अशी मोटरसायकल रॅली आयोजित केलेली आहे आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे, त्यांच्या सूचनेप्रमाणे उद्या रॅली साडे साडेआठ ते नऊपर्यंत नऊला सगळ्यांनी पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी जमा व्हायचे आणि उपस्थित लावायची. त्यानिमित्ताने ही बैठक आयोजित केलेली आहे. त्यानिमित्ताने सगळ्यांना सूचना सांगल्या पदाधिकाऱ्यांना जास्तीत जास्त मोटरसायकल रॅली मोटरसायकल जास्त आल्या पाहिजे आणि हे रॅलीला समर्थन देण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहिले पाहिजे अशी सूचना दिलेली आहे. तसेच आमचे माझे सहकारी मित्र आमदार आनंदराव बोंढारकर, तसेच जिल्हा प्रमुख सगळे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित आहेत आणि या बैठकीच्या आढावा बैठकीच्या आज झालेली आहे. त्या हिशोबानं उद्यानी सर्व जनतेस सर्वांना विनंती करतो की आपण या मोटरसायकलला जास्तीत जास्त सगळ्यांनी उपस्थित राहावे.